मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारी सकाळपासून मुंबईतील आझाद मैदानावर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाला सर्व स्तरामधून मोठा पाठिंबाही मिळत आहे. त्यांच्या आंदोलनात राज्यातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील आमदार, खासदार, त्यासोबतच केंद्रीय मंत्र्यांनीही पाठिंबा दिला. त्यासोबतच आझाद मैदानावर जरांगे यांच्यासोबत खासदार, आमदार बसलेत. या प्रमुख नेत्यांच्या सहभागामुळे आंदोलनाला अधिक बळ मिळालंय. त्यामुळे सरकारवरील दबाव हा वाढला असून ज्यामुळे येत्या काळात सरकारसमोरची परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. मनोज जरांगे पाटील यांच्यासह आंदोलक हे शुक्रवारी सकाळपासून मुंबईत दाखल झाले. पाटील हे आझाद मैदानावरती आंदोलनात बसले आहेत. या आंदोलनामध्ये आता UddhavThackeray यांच्या शिवसेनेचे परभणीचे खासदार संजय जाधव, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनावणे, ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, अभिजित पाटील, विजयसिंह पंडित या नेत्यांनी व्यासपीठावर येऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. या नेत्यांनी उपोषणस्थळी जाऊन जरांगे पाटलांनाही पाठिंबा दिला. विशेष म्हणजे त्यांनी केवळ पाठिंबा देऊन माघारी न जाता पाटलांसोबत उपोषणस्थळी काही काळ बसले होते. या घटनेमुळे संपूर्ण राज्याचं लक्ष आता आझाद मैदानाकडे वेधलंय. त्यासोबत त्यांच्या आंदोलनाला राज्यातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील आमदार, खासदार, त्यासोबत केंद्रीय मंत्र्यांनीही पाठिंबा दिलाय. गेल्या दोन वर्षांपासून त्यावरून उतरून मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणावरून आंदोलन करीत आहेत. ShivSena ठाकरे गटाचे परभणीतील खासदार संजय जाधव यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होण्याची घोषणा केली होती. त्यानंतर हिंगोलीतील खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी जरांगे पाटील यांच्या मागला पाठिंबा दर्शवत आंदोलनात सहभागी होणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. या दरम्यान दोन खासदारांच्या सहभागामुळे आंदोलनाला अधिक बळ मिळाले. त्यामुळे या आंदोलनामध्ये अधिक लोक सहभागी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य सरकारसमोरची परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. सर्व घडामोडीमुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला तात्काळ प्रभावी उपाययोजना करणं हे भाग पडणार असल्याचं दिसून येते. पाटलांच्या आंदोलनाला चार सत्ताधारी आमदारांनी पाठिंबा दिला. त्यामुळे ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके, विजयसिंह पंडित, आमदार राजू नवघरे, तर eknathshinde यांच्या शिवसेनेचे विलास घुमरे आमदारांचा यामध्ये समावेश आहे. तर विरोधी पक्षातील चार खासदार, दोन आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. विरोधी पक्षातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे, UddhavThackeray शिवसेनेचे आमदार कैलास पाटील, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनीही आंदोलनाला पाठिंबा दर्शवला.